नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगलीतील कृष्णा नदीच्या तीरावर असणाऱ्या दुर्लक्षित हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार करून त्यांच्या पूजाअर्चेची जबाबदारी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेनेनं घेतली आहे. आज या सेनेच्या वतीनं अध्यक्ष विनायक येडके यांच्या मार्गदर्शनाखाली मगरमच्छ कॉलनीजवळील म्हसोबा मंदिराची स्वच्छता करून त्याचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. यावेळी नितीन शिंदे यांच्या हस्ते महाआरती करण्यात येऊन महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, आकाश माने, उमाकांत नार्वेकर आदींसह प्रसाद जाधव, रणजित जाधव, चेतन गायकवाड, आकाश शिंदे, विश्वजित जाधव, करण माने आदी उपस्थित होते. पाहूया.
त्याच्यावर धूप धूप
अंगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा दिवे मुकुट शोभा
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर त्रिनयना दास रामाचा वाटपावे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
वारी जन्म मरणाचे वारी हरी वडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. चारी संभे परंतु न बोले काही, काही विवाद पडता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे पावसी लावलाई.
मोरया.
दादा ओ वयस्कर लोक आहे की.
बरं, त्याची फोन लावणार तुम्ही.
हा हा बर बर.
लय वेळ झालता.
हा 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 थोडा.
चांगलं.
आज आषाढी समाप्तीच्या वेळेला मगरमच्छ कॉलनी वॉटर ऑफिस शेजारी म्हसोबाची जत्रा करण्यात आली. ह्या म्हसोबाच्या मंदिरामागे शिलार वगैरे खूप साठलेलं होतं, दुर्गंधी होती. ती आपले धर्मवीर छत्रपती गोरक्षक सेनेच्या वतीनं आणि आपल्या इथल्या स्थानिक मुलांच्या मदतीच्या नुसार, उदाहरणार्थ रणजित जाधव, करण माने, चेतन गायकवाड, प्रसाद जाधव, विश्वजित जाधव ह्या अशा बऱ्याच मुलांच्या माध्यमातून तिथं साफसफाई केली. मुलांनी सुद्धा खूप छान सहकार्य केलं. ह्या ह्याच्यातून आमचा एकच उद्दिष्ट आहे की बाबा सनातन धर्माकडे वळावं, लोकांनी तो पूजेचा भाग कसा असतो त्याचं आचरण केलं कसं के पाहिजे. आपण म्हसोबाच्या अंगावर दहीभात फेकतो तर म्हसोबाला आपण प्रसाद देतो तर त्यासमोर केळीच्या पानामध्ये वगैरे वाढला पाहिजे, त्याच्या अंगावर वगैरे टाकला नाही पाहिजे. ह्या अंधश्रद्धा व्हायला नाही पाहिजेत. ह्या माध्यमातून आम्ही वेगवेगळी मंदिर पण पुढे डेव्हलप करणार आहे. आमच्या गोरक्षक संघटनेच्या माध्यमातून आता पुढचं मंदिर शंकराचं मंदिर आहे सरकार घाटावरील, ते आता पूर उतरल्यानंतर तिथली पण आम्ही साफसफाई करू. असं सांगलीतील नदी किनाऱ्याचे जेवढे मंदिर आहेत आम्ही साफसफाईची मोहीम चालू ठेवलेली आहे. आणि त्यासाठी आता पहिल्याच मंदिराच्या ह्याला नितीन काकांचं आम्हाला खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. नितीन काकांनी आम्हाला जी काय मदत लागेल ती दिलेली आहे.
सांगली परिसरातील आपल्या कृष्णामाई घाटानजीकचं वसंतदादा स्मारक जे सगळ्यांचं स्मारक आहे आणि जुना वॉटर हाऊस आहे इथं, जिथून आपल्या सांगली शहराला पूर्ण पाणी पुरवठा होत होता, असं एक वॉटर हाऊस आणि तिथलं एक प्राचीन मंदिर म्हणजे आमच्या जन्माच्या अगोदरपासून सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले असतील अंदाजे या मंदिराला. तेव्हा नुसतं साधं असं खाली दगडाचं म्हसोबा सगळी येऊन तिथं अमावस्येला ते नारळ फोडत होते. आज या सगळ्या मुलांनी, गवळीतल्या नागरिकांनी याचा जीर्णोद्धार केला आणि त्याचं एक चांगलं प्रति हे दिलं की ह्या भागातला चांगला डेव्हलपमेंट व्हावं आणि ह्या भागात त्यांना ज्या म्हसोबाच्या देवापाशी सगळीजण नतमस्तक होतात म्हणजे त्याचीसुद्धा अंधश्रद्धा त्यांनी आज काढून टाकली आहे की कशा पद्धतीने त्याचा वापर व्हायला पाहिजे. या पद्धतीने मी सर्वांचं, मी गोरक्षक संघटना जी असेल, विनायक येडके, सगळी आमची मंडळी असतील, त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. असंच जर पुढच्या वेळेला या भागातलं सुद्धा डेव्हलपमेंट लाईटचे असू दे, इथले बगीच्याचे असू दे, ते वेळोवेळी जी काही डेव्हलपमेंट लागेल ती आपण सगळ्यांच्या मदतीने आपण इथं करणार आहोत, एवढंच मी आज सांगतो.